हाय, हॅलो, नमस्कार. मी ओंकार धुवम. पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, आपण सध्या नवी मुंबईतील कोपरखैरणेमध्ये सध्या उभे आहोत आणि इथे विशेषतः जसा मुंबईत उत्सव साजरा करतो तसाच कोपरखैरणेतही उत्सव साजरा करतो आणि त्याचं ज्वलंत उदाहरण कोपरखैरणेची आई माऊली. आपल्यासोबत कार्याध्यक्ष आहेत. आपण काय सांगाल सर, आज कोपरखैरणेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो?
आता ह्या ठिकाणी आता आपल्या मंडळाला नाही म्हटलं तरी 22 वर्ष झालेली आहेत. खूप गुण्यागोविंदाने इथे सण साजरा केला जातो. दरवर्षी आपल्या इथे पैठण्यांचा कार्यक्रम असतो. परत तसंच म्हणायला गेलं तर लहान मुलांसाठी वेशभूषा याचा पण कार्यक्रम ठेवलेला असतो. खूप मोठ्या संख्येने महिला वर्ग तसेच लहान मुलांचा सहभाग असतो यामध्ये.
मूर्तिकार कोण आहे? कारण प्रत्येक वर्षी हा जो आई माऊलीचा जो चेहरा आहे तो तसाच दरवर्षी असतो, तर हा तुमच्या मंडळाची खरी तर ओळख आहे, तर काय सांगाल यावर?
दरवर्षीप्रमाणे बोलायला गेलं तर मूर्ती सेमच असते आणि त्याचा मूर्तिकारांचं नाव आहे हरीश पाटील म्हणून नाव आहे त्यांचं. सेक्टर 19मध्ये राहतात ते, कोपरखैरणेमध्ये. खूप छान मूर्ती बनवतात ते.
तरी मंडळ देखील म्हणजे मंडळाबाबतीत काय सांगाल?
मंडळात आमच्या एकीमुळे हा सण एकदम मस्तमध्ये एकदम उत्साहाने साजरा करतात. सर्व पोरे एकीने येऊन एकमताने सर्व साजरा करतात.
मंडळ विशेषतः एकजूट असल्याने ओळखला जातो, तर काय सांगाल?
आज आमचे हे मंडळ इथं आज हा लहान मुलांनी स्थापन केलेले आहे. केशव बनके समजा आमचे बाहे आहेत, ते अशोक साक्ष सपकाळ आहेत, दुसरे त्यांचे नाव बरेच जण आमचे असे पोरं आहेत, त्यांनी लहान पोरांनी स्थापन केलेले आहे. आज आम्ही त्याच्या पुढे तसेच वाढवलेले आम्ही सगळे. त्यामुळे आमच्याकडे इथं धार्मिक कार्यक्रम असताना सुद्धा आम्ही हे बाकीचे कार्यक्रम राबवत असतो. कुठल्या असे आरोग्यविषयक कार्यक्रम आमच्याकडे असतात. बरेच कार्यक्रम आम्ही याविषयी दररोज आणि महिलांसाठी विशेष करून आरोग्यविषयक हे पूर्ण आम्ही आमच्या मंडळातर्फे राबवत असतो.
मंडळात 9 दिवसात काय असे उपक्रम राबवले मंडळाच्या माध्यमातून?
मंडळात असे आम्ही हे जे उपक्रम जे आमचे आहेत, म्हणजे आज काय होतं ह्या लव जिहाद वगैरे ह्या प्रकारापासून आम्ही मांसाहार वगैरे ह्याच्यासाठी आम्ही सगळे जे आम्ही आज प्रत्येक ठिकाणी आम्ही हे उपक्रम हे केलेले आहेत. काही ॲड आमचे झालेले आहेत सगळे चालू की प्रत्येकानं हे जागृत राहावं म्हणून की बाबा हे पुढे होऊ नये, आपल्या आज हा हिंदू धर्म हा टिकवलाच पाहिजे आणि टिकवण्यासाठीच आम्ही हा प्रयत्न आमचा चालू आहे.
आज मोठ्या प्रमाणात इकडे भाविक भक्त येऊन दर्शन घेतात, कारण सलगपणे कित्येक वर्षापासून ही परंपरा जी सुरू ठेवलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज आमचे हे 22-23 वर्ष आहे. या ठिकाणी आमची ही नवसाला पावणारी आमची आई कोपरखैरण्याची आई माऊली आज ही म्हणून प्रसिद्ध कोपरखैरण्यात आमच्या नव्या मुंबईमध्ये आमची प्रसिद्ध आहे. आज आम्हाला गावावरून माणसं आमची ह्या दर्शनासाठी इथं आवर्जून येतात इकडेसाठी.
तर पाहिलं आपण मंडळी, खूप मोठ्या प्रमाणात इकडे कोपरखैरण्यात उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओमकार शेलारसह ओमकार जोग, धन्यवाद.